आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान असलेले निषाद पुत्र भगवान एकलव्य जयंती व महाशिवरात्रीचे औचित्य साधून ऋषिकेश नाईक व सामाजिक कार्यकर्ते देवराम खेताडे यांनी क्रांतीस्थळ सिन्नर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. भगवान एकलव्य व आद्यक्रांतिकारक उमाजीराजे नाईक, आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे, सिन्नरचे भूमिपुत्र क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे माजी नगरसेवक अशोक मोरे, क्रांतीवीर भागोजी नाईक यांच्या वंशज अलकाताई पवार व उदय आदिवासी विकास बहुउद्देशीय संस्थाद्वारे संचलित ब्लड बँकचे प्रतिनिधी मोहन गायकवाड यांच्या हस्ते पूजन करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. सिन्नर पंचायत समितीचे शिक्षण अधिकारी राजेश डामसे यांनी शिबिरस्थळी भेट देऊन सण उत्सव तसेच महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करताना लोकहिताचे उपक्रम व सांस्कृतिक जोपासणारे कार्यक्रमाचे आयोजन होणे गरजेचे असून भगवान एकलव्य जयंती व महाशिवरात्री निमित्ताने राबवलेले रक्तदान शिबिर निश्चितच लोकांच्या हिताचे असून अनेक रुग्णांना या रक्तदानाचा उपयोग होणार असल्याचे सांगितले. यावेळी एकलव्य संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष विजय बेर्डे, एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष किरण मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस आदिवासी सेलचे तालुका सरचिटणीस ज्ञानेश्वर माळी, तालुका संघटक अनिल जाधव, कोंढव्याचे माजी सरपंच संजय डावरे, धोंडबारचे उपसरपंच शिवाजी खेताडे, मंगेश माळी, बाळासाहेब गुळवे, प्रदीप डगाळे, विजय उगले, सुयोग डावरे, सचिन राठोड, मनोज लोंढे, संतोष मोरे, सागर पिंपळे, अमन धनगर, आदित्य सोनवणे, समीर नाईक, शरद पवार सह अनेकांनी उपस्थित राहून रक्तदान शिबिरात रक्तदान केले. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.